नमस्कार, मी वैशिता जाधव आपणा सर्वांचे Rajmudra News मध्ये स्वागत करते. कास पठारचा रस्ता मोजतोय अखेरची घटका. वन खात्याचे कुंपण कुणी खाल्ले? कोट्यावधींचा खर्च केलेल्या कास पठारची बिकट वाट पहा एक्सक्लुझिव्ह फक्त Rajmudra News वर. सातारा जिल्ह्याचे पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाणाऱ्या वर्ल्ड हेरिटेज कास पठाराची अवस्था अतिशय दयनीय झाल्याचे पाहायला मिळते. कास पठार मार्गावर जाणारा रस्ता हा अखेरची घटका मोजतोय, तर या ठिकाणी कोट्यवधी रुपये खर्च करून उभे केलेले कंपाऊंडचे खांब देखील अखेरची घटका मोजू लागले आहेत. या ठिकाणी असलेल्या खांबांची अवस्था बघितली तर या कंपाऊंडच्या खांबांचे सिमेंट पडले असून फक्त तारा उरल्या आहेत. यामुळे वन खात्यांचे कुंपण कोणी खाल्ले म्हणण्याची वेळ या ठिकाणी आलेल्या पर्यटकांवर आली आहे. पाहुयात या संदर्भात आमचे प्रतिनिधी यांनी घेतला हा खास आढावा.
काका सुरू करा.
खरं म्हणजे या ठिकाणी सहज रविवार आहे म्हणून फिरायला आलो. इथं स्थानिक भूमिपुत्र थांबले आणि विचारलं की इथं तुम्ही काय बघताय, तर काय नाही म्हटलं निसर्ग नाही. ते म्हणले मला वाटलं भंगारवाले आहेत आणि भंगार गोळा करायसाठी म्हटलं आमच्या घरी बी भंगार आहे तर घेऊन जात आहे का. तर म्हटलं गाव कुठलं तुमचं, तर म्हटलं इथंच कास पठारावरती आहे. किती आहे म्हटलं भंगार, म्हटलं बरंच भंगार आहे. तर मी म्हटलं मग इथं कसं काय, तर म्हटलं ह्या तारा ज्या आहेत त्या भंगारला आता ह्या उभ्या आहेत, पण त्या जाताना ह्या पण परत आता भंगारवाले घेऊन जातील. कारण हे जे सर्व जे आहे ही भंगार निर्मितीचा कारखाना म्हणजे वन विभागानं रोजगार हमी योजना निर्माण केलेली आहे की शासनाचा पैसा आणायचा, असं काहीतरी सिमेंटचे पोल उभे करायचे, कॉन्ट्रॅक्टर तोच, ज्या दुकानातनं घ्यायचं आहे तो दुकानदार बी तोच आणि ह्याची शिफारस करणारे अधिकारी बी तेच. त्यामुळं ही मधला रोजगार हमी योजना गरिबांसाठी आहे. आणि कर्मवीर भाऊराव पाटलांनी बहुजन समाजातल्या मुलांना शिक्षणाचे धडे दिले होते की ते काय दिले की कमवा आणि शिका. पण आता त्या सरकारमध्ये कमवा आणि शिका ही योजना आल्यामुळे या आता सातारा जिल्ह्यातल्या या योजनेला वाल्मिकी कराडचं नाव द्यावं अशी मी नम्र विनंती करतो. कारण त्या बिचाऱ्या वाल्मिकी कराडनं अख्खं मुंडे कुटुंबियांचं पालनपोषण म्हणा किंवा केअरटेकर म्हणून काम केलं, आज त्याची अवस्था बिकट आहे. सातारा जिल्ह्यात आता किती वाल्मिकी कराड आहे त्याचा आता सर्वे चाललेला आहे त्यामध्ये, आणि त्या वाल्मिकी कराडला कुणी कुणी तयार केले याचा सर्वे भव भविष्यात आम्ही माननीय महेश पवार, आम्ही सचिन सापते आम्ही त्या काढणारच आहोत. पण आता आमच्या हे सर्व करत असताना जीविताला बी धोका आहे. आज आपण बघतो की जर नाडला की तोडला नाही तर कापला. त्यामुळं आता आपल्याला काय आहे की हे सर्व भ्रष्टाचार जर निर्मूलन काय झाला तर माहितीचा अधिकार टाकावा लागतं आणि माहितीचा अधिकार टाकला की त्या काय प्रामाणिक आणि कार्यकर्त्याला बदनाम करायसाठी काही टोळकं येतं, मग बातमी येते माहितीच्या अधिकारामुळं अधिकारी आणि कर्मचारी त्रस्त. पण या टोळक्याला त्याच्यासाठी काय काय दिलेलं आहे ते बी आता लवकर बाहेर येईल. परंतु हे जे आता भांगरला जाऊ नये, तुझी आता शेवटची इच्छा असेल जर भांगरला जायची तर मी बी काही करू शकत नाही.